Chhatrapati Shivaji Maharaj पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धा आता हळूहळू उत्तरार्धाकडे सरकत चालली आहे, परंतु प्रत्येक दिवशीच्या स्पर्धांना शहरभरात आश्वासक प्रतिसाद मिळतोय. भाजप आमदार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या आयोजनाचं सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ही स्पर्धा आमदार लोढा यांनी भरवली आहे. गुरुवारी ग्रँट रोड येथील जगन्नाथ शंकरशेठ शाळेत दोरीच्या उड्या स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 30 सेकंदात सर्वाधिक दोरी उड्या मारणाऱ्या खेळाडूला प्रत्येक गटात विजयी घोषित करण्यात आलं. ही स्पर्धा 12, 14 व 17 वर्षाखालील गटांसाठी आयोजित करण्यात आली होती. या विभागात 306 मुलामुलींनी भाग नोंदवून एक विक्रमच केला. या स्पर्धेत 12 वर्षाखालील मुलींच्या गटात आरती अरोराने 86 दोरी उड्या मारत अव्वल क्रमांक मिळवला, तर नैना राठोडने 85 दोरी उड्या मारत जोरदार टक्कर देत दुसरा क्रमांक मिळवला, तर अस्मी देवरुखकरने तिसरा क्रमांक पटकावला. तर मुलांच्या गटात शिवशंकर चौरसियाने 99 दोरी उड्या मारत प्रथम क्रमांक मिळवला. आयान राऊतने 97 दोरी उड्या मारत दुसरा क्रमांक घेतला, तर मोहम्मद हरीस शेखने 90 दोरी उड्या मारत तिसरा क्रमांक मिळवला. 14 वर्षाखालील मुलींच्या गटात लक्ष्मी चौधरीने 105 उड्यांसह पहिला, शीतल पालने 101 उड्यांसह दुसरा, तर रिद्धी दळवीने 95 उड्यांसह तिसरा क्रमांक मिळवला. तर मुलांच्या गटात विक्रम चव्हाणने 119 उड्यांसह पहिला, आशिष चव्हाणने 116 उड्यांसह दुसरा, तर अवधूत साळुंखेने 110 उड्यांसह तिसरा क्रमांक पटकावला. 17 वर्षाखालील मुलींच्या गटात परवीन आलमने 90, आफ्रिदा शेखने 84 व हबीबा अन्सारीने 82, तर मुलांच्या गटात बिट्टू यादवने 111, युवराज जगदियाने 98, तर अब्राहिम काझीने 89 उड्यांसह अनुक्रमे पहिले 3 क्रमांक मिळवले.